आकस्मिक लागलेल्या आगीत शेतीउपयोगी साहित्य जळून खाक, रामाळा शेतशिवारातील घटना. आरमोरी तालुका मुख्यालयापासून जवळच असलेल्या रामाळा शेतशिवारात चार एप्रिल रोजी गुरुवारी सायंकाळच्या सुमारास लागलेल्या आगीत देवानंद भुरसे यांच्या शेतातील शेतीउपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली. यामध्ये भुरसे यांचे एक मोटर पंप, वीज पाईप, वायर, तणसाचे ढीग असे पन्नास ते साठ हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तेव्हा संबंधित विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भुरसे यांनी केली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी वाघाने केले दोघांस ठार, चंद्रपूर जिल्ह्यातील घटना. सध्या ग्रामीण भागात मोहफुले वेचण्याकरिता नागरिक जात असतात, परंतु दिवसेंदिवस वाघाने शिकार केल्याची घटना घडत असतानाच आज गुढीपाडव्याच्या दिवशी वाघाने वेगवेगळ्या ठिकाणी दोघांवर हमला करून ठार केल्याची घटना घडली आहे. सिंदेवाही तालुक्यातील सावरघाटा येथील बाजीराव सोनुले हे मोहफुले गोळा करण्याकरिता गेले असता दबा धरून असलेल्या वाघाने ठार केले आहे. मृतक बाजीराव सोनुले हे घोटचे सरपंच प्रकाश सोनुले यांचे वडील होते. तसेच ब्रह्मपुरी तालुक्यातील अनुसया मुरली बनकर ही सकाळच्या सुमारास मोहफूल वेचत असताना दबा धरून असलेल्या वाघाने हमला करून ठार केले आहे. त्यामुळे परिसरात वाघाची दहशत कायम आहे. चंद्रपूर येथे दिव्यांग बंधूच्या हाताने उभारली गुढी. चंद्रपूर येथील अर्पण संस्थेद्वारा दिव्यांग बंधूच्या हाताने गुढी उभारून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अर्पण संस्थेतर्फे जटपुरा गेट परिसरात गुढी उभारण्यात आली. मागील वर्षी गुढीची पूजा महानगरपालिकेतील सफाई कामगार बंधू यांच्या हस्ते करण्यात आली होती. अशा या समरसतेच्या गुढीची पूजा यावर्षी दिव्यांग बंधूच्या हाताने करण्यात आली. त्यानंतर रेल्वे स्टेशन परिसर, महाकाली मंदिर इत्यादी परिसरात सामाजिकदृष्ट्या वंचित अशा बंधूंना फराळ व मिठाई वाटण्यात आली. मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी ड्राय डे पाळण्याचे आदेश. रामटेक व नागपूर निर्वाचन क्षेत्रामध्ये अकरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका तर तेवीस मे दोन हजार एकोणीस रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुका खुल्या, मुक्त व निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी तसेच या कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात निवडणुकीच्या दिवशी अनेक मतमोजणीच्या दिवशी ड्राय डे म्हणजे कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अश्विन मुदगल यांनी केले आहे. प्रियकराचे दुसरीसोबत प्रेम प्रकरण, पहिल्या प्रेमिकेची आत्महत्या, नागपूर येथील घटना.
प्रियकराने दुसऱ्या युवतीसोबत सूत जुळवल्याचे समजल्याने एका युवतीने गळफास लावून आत्महत्या केली. यामुळे प्रियकराविरुद्ध धंतोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सम्यक मेश्राम वय वर्ष वीस असे आरोपी प्रियकराचे नाव असून अश्विनी उर्फ मोनिका काशीनाथ बोरीकर वय वर्ष वीस असे मृत युवतीचे नाव आहे. धंतोलीच्या राहुल नगरात राहणारी अश्विनी उर्फ मोनिका बोरीकर हिने एकोणतीस मार्चला दुपारी दोनच्या सुमारास गळफास लावून आत्महत्या केली होती. युपीएससी टॉप पन्नास मध्ये महाराष्ट्रातील सहा विद्यार्थी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अर्थात युपीएससीच्या दोन हजार अठरा मध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. कनिष्क कटारिया देशात पहिला आला आहे, तर मराठमोळी सृष्टी जयंत देशमुख देशात पाचवी आली आहे. टॉप पन्नास मध्ये महाराष्ट्रातील सहा विद्यार्थी आहेत. युपीएससीमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी यशाची गुढी उभारली आहे. मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेल्या गावात भीषण पाणी टंचाई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसवा तालुक्यातील शेंदोळा बुजुर्ग हे गाव दत्तक घेतलेलं आहे. या गावात भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. त्यामुळे येथील नागरिकातून आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा सूर निघत आहे. मुख्यमंत्र्यांच्या गावात पंधरा दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्याने अधिक पाणी मिळवण्याकरिता महिलांची गर्दी वाढली आहे. महिलांची धावपळ होत आहे. गावातील जनता पाण्यासाठी वणवण भटकताना दिसत आहे. मात्र गावातील पाणी समस्या मुख्यमंत्र्यांनी अद्यापही मार्गी लावली नाही. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची तयारी चालवली आहे. मिशन शौर्य साठी पुन्हा एकदा आदिवासी विद्यार्थी सज्ज. आदिवासी विकास विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मिशन शौर्य मोहिमेअंतर्गत राज्यातील शासकीय व अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील अकरा विद्यार्थी सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर सर करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाले आहेत. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मिशन शौर्य दोन हजार एकोणीस शुभेच्छा सोहळा सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्य सचिव यू पी एस मदान, आदिवासी विकास विभागाच्या प्रधान सचिव मनीषा वर्मा, प्रशासकीय अविनाश देऊस्कर, विमला देऊस्कर व संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्रालयासमोर आत्महत्या करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला मिळाली नवसंजीवनी. दुष्काळी परिस्थिती आणि आजाराने हैराण झालेल्या अशाच एका कर्जबाजारी शेतकऱ्याने कंटाळून मुंबईत मंत्रालयासमोर येऊन आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाच्या सहकार्याने भाटिया चॅरिटेबल रुग्णालयाने या शेतकऱ्यांवर पूर्णपणे मोफत हिप रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया करून नव्या आयुष्याची भेट दिली. आज गुढीपाडव्याच्या दिवशी हा अन्नदाता पुन्हा आपल्या गावी परभणीला चालला आहे.
जम्मू काश्मीरमध्ये भारतीय लष्कराने दोन दहशतवाद्यांना घातले कंठस्नान. जम्मू काश्मीरमधील शोपियन जिल्ह्यात दहशतवादी व जवानांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आले आहे. हे दहशतवादी कोणत्या संघटनेचे आहेत ते अद्याप स्पष्ट झालेले नाही. शोपियन जिल्ह्यातील इमाम साहिब भागात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती गुप्तचर यंत्रणांनी लष्कराला दिली होती. त्यानंतर या भागात शोध मोहीम राबवण्यात आली होती. त्यावेळी दहशतवादी व जवानांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार झाले आहे. चकमकीनंतरही या भागात शोध मोहीम सुरूच ठेवण्यात आली आहे.